राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतानंतर आता सत्ता स्थापनेसाठीच्या प्रयत्नांना वेग. रालोआ घटक पक्षांच्या बैठकीत पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांची एकमतानं निवड. सर्व घटक पक्षांकडून रालोआ सरकारच्या स्थापनेसाठी पाठिंब्याचं पत्र सुपूर्द. रालोआच्या सर्व खासदारांची उद्या महत्त्वपूर्ण बैठक. सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सलग तिसऱ्यांदा विजय मिळवणाऱ्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा देशविदेशातून ओघ सुरूच. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 17वी लोकसभा केली विसर्जित. नव्या सरकारच्या स्थापनेपर्यंत नरेंद्र मोदी काळजीवाहू पंतप्रधान म्हणून कार्यभार सांभाळणार. भाजपा सरकारविरोधात इंडी आघाडीचा लढा सुरूच राहणार. जनतेचा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी इंडी आघाडी काम करेल. बैठकीनंतर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य. निवडणुकीत राज्यात भाजपाला मिळालेल्या कमी जागांची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली. विधानसभेपूर्वी पक्षबांधणी करण्यासाठी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा केली व्यक्त. हिंदवी स्वराज्याचे प्रणेते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तारखेनुसार होणाऱ्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची विजयी सलामी. 8 गडी आणि 43 चेंडू राखून आयर्लंडवर मात. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार मॅथ्यू एबडेन या जोडीचा उपांत्य फेरीचा सामना आज.